आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
म्हसळा तालुक्यात गुटखा माफीया, मेमन आणि कश्यप यांचा धुमाकूळ. बेकायदेशीर गुटख्याची खुलेआम विक्री. म्हसळा पोलिसांना प्रचंड हप्ता. रायगड जिल्ह्यातील म्हसळा येथे मेमन आणि कश्यप या नावाच्या दोन गुटखा माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला असून पोलिसांना हप्ता देऊन राजरोसपणे गुटख्याची विक्री चालू आहे. म्हसळा, माणगाव, तळा, दिघी, श्रीवर्धन, बोर्ली येथे यांचा गुटखा सप्लाय मोठ्या प्रमाणात चालू आहे. मेमन म्हणतोय, माझे हप्ते वरपर्यंत चालू असल्याने मी कोणाच्याही बापाला घाबरत नाही.
गुटखा माफिया मेमनच्या या वाक्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
या गुटखा माफियांनी अनेक तालुक्यांमध्ये गुटखा सप्लाय करण्यासाठी आपले एजंट नेमलेले आहेत. या एजंटमध्ये एक गुटखाभूषण नावाने ओळख आहे असा दात पडलेला एजंट पण आहे. तरी या गुटखा माफियांविरुद्ध रायगड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तातडीने कारवाई करून बेकायदेशीर गुटखा विक्री बंद करण्यात यावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून व महिला वर्गाकडून केली जात आहे. निलेश महाडिक, Kokan Garjana, Raigad.